Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात ब्रह्मा, विष्णू, महेश यांना त्रिदेव म्हटले जाते. पुराणानुसार या देवांनी जगाच्या कल्याणासाठी वेळोवेळी अवतार घेतला. प्रत्येकाचे अनेक अवतार आहेत, परंतु या तिन्ही देवतांचा एक अवतार असा आहे ज्यात तिघांचाही अंश आहे आणि तो अवतार म्हणजे भगवान दत्तात्रेय. पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष पौर्णिमेला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रेयांनी अवतार घेतला. 2024मध्ये दत्तात्रेय जयंती शनिवारी म्हणजेच 14 डिसेंबर रोजी येत आहे. त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्सवाचे आयोजन करून दत्त जयंती भक्तिभावाने साजरी केली जाते. या दिवशी ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अंश असलेल्या भगवान दत्तात्रेयांच्या बालस्वरूपाची पूजाही केली जाते. भगवान दत्तात्रेयांनी आपल्या जीवनात 24 गुरु केले होते. दत्तात्रेयांच्या 24 गुरूंमध्ये मनुष्यासोबत विविध पशु पक्षी यांचा सुद्धा सहभाग होता. असे मानले जाते की जो भक्त हे व्रत करेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील, तसेच भगवान दत्तात्रेयांची आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतील. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा शनिवारी 14 डिसेंबर रोजी दुपारी 4:58 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 15 डिसेंबरला दुपारी 2:31 समाप्त होणार आहे. आणि उदयतिथीनुसार दत्त जयंती ही 14 डिसेंबरला साजरी केली जाणार आहे. पण पौर्णिमा ही 2 दिवसामध्ये विभागली असल्यामुळे आपल्याला पूजा, सेवा तसेच उपाय हे दोन्ही दिवस करता येणार आहेत. आणि म्हणूनच आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात दत्तगुरू पूर्ण करणार आहेत. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे जी प्रत्येकाने दत्त जयंतीच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. दत्तात्रेय हा शब्द दत्त व अत्रेय या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. दत्ताचा अर्थ आपण ब्रह्मच आहोत, मुक्त आहोत आणि आत्माच आहोत अशी अनुभूती ज्याला आहे असा तो, आणि अत्रेय म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. दत्त हे अत्री ऋषी व माता अनुसया यांचे पुत्र व विष्णूचा अवतार आहे असे बोध होता. दत्त जयंतीला 7 दिवसाचे गुरुचरित्राचे पारायण केले जाते. यालाच गुरुचरित्र सप्ताह देखील म्हटले जाते. दत्त जयंतीला धार्मिक मान्यतानुसार दत्तात्रेयसह लक्ष्मीनारायणाची पूजा केली जाते. असं केल्याने धनसंपत्तीत वाढ होते. दत्तात्रेयांचा मंत्र जप केल्याने पुण्य लाभतं. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला अंथरुणामध्येच श्री दत्तगुरूंचं स्मरण करायचं आहे. आपले हात दोन्ही जोडायचे आहेत आणि 11 वेळा आपल्याला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतर आपल्याला आपल्या चेहऱ्यावर हे हात जे आहेत ते लावायचे आहेत. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला भगवान दत्तात्रेयांच्या मूर्तीला पाटावर स्थापित करायचे, त्यांना गंगाजलाने स्नान घालायचे आहे. पांढऱ्या चंदनाचा आपल्याला टिळा लावायचा आहे. त्यानंतर फुले, हार आणि मिठाई इत्यादी अर्पण करायचं आहे. आता ज्यांच्याकडे दत्तात्रेयांची मूर्ती नाही ते भगवान विष्णूंच्या मूर्तीला स्थापित करू शकतात, कारण भगवान दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे स्वरूप आहे. तसेच जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तुम्हाला व्रत हे करायचं आहे. भगवान दत्तात्रेयांना आपल्याला तुळशीची पाने आणि पंचामृत अर्पण करायचे. तसेच शेवटी आपल्याला आरती करायची आहे. या दिवशी आपल्याला चुकूनही तामसी पदार्थाचं सेवन हे करायचं नाही आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला चुकीच्या माफी मागायची आहे आणि या दिवशी गरजूंना आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचं आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळ येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाचे नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरील पापे नष्ट होतील व इच्छित फळप्राप्ती होईल. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एक ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळेल. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांची त्याचे फळ मिळते. औदुंबर वृक्षातळे निर्मळ मनाने एक चित्तेने एकादशी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाचा 1 लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोगसारखे भयंकर रोग देखील जातात.
औदुंबराच्या सावलीत जपनुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपाचे अनंतपटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. इतकं अनन्यसाधारण महत्त्व आहे औदुंबर वृक्षाचं. तर चला जाणून घेऊया ती कोणती वस्तू आहे जी आपल्याला औदुंबर वृक्षाला अर्पण करायची आहे. तर आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. तसेच आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा जो आहे दिवासुद्धा घेऊन जायचा आहे. आता दिवा तुम्ही मातीचा पंती घेतली तरीही चालणार आहे किंवा अगदी तुम्ही कणकेपासून तयार केला तरीही चालणार आहे. कणिक घट्ट मळा मळताना त्यामध्ये थोडीशी हळद टाका आणि त्यापासून एक तुम्हाला दिवा हा तयार करायचा आहे. ह्या दिव्यामध्ये तुम्हाला 2 वातीची एक वात ही करून लांब वात ही टाकायची. तसेच ह्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं, कारण जो पण उपाय आपण इच्छापूर्ती करता, लक्ष्मी प्राप्ती करता करतो आणि त्यामध्ये जर आपण शुद्ध गाईचं तूप वापरलं तर आपल्याला केलेल्या उपायाचं अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. तर असा हा दिवा आणि त्याचबरोबर एक लोटा जल घेऊन जायचे आपल्या घराजवळ असणाऱ्या औदुंबराच्या वृक्षाजवळ. औदुंबराच्या वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. पण दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, पाकळ्यांचं आसन द्या फुलांच्या किंवा तुम्ही थोडेसे तांदूळ ठेवा, त्यावर हा दिवा तिथे तुम्हाला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्याचबरोबर जे जल आपण घेऊन गेलेले ते आपल्याला औदुंबर वृक्षाला अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप हा करायचा आहे. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला औदुंबर वृक्षाला स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छा ही दत्तगुरूंना बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल, धन प्राप्ती करता, घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, ज्या पण तुमच्या मनातल्या इच्छा असतील त्या तुम्हाला मनोभावे बोलायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला उंबराच्या झाडाखालची थोडीशी माती उचलायची आणि ती आपल्या घरी घेऊन यायची. ही माती आपल्या घरी आणल्यामुळे साक्षात दत्तगुरूंना घरी आणल्याएवढं आपल्याला पुण्य हे प्राप्त होणार आहे. ही माती घरी आणल्यानंतर आपल्याला एक प्लेट किंवा एक वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये ती माती ठेवायची आणि आपल्या देवघरामध्ये ही माती आपल्याला ठेवायची आहे. आजपासून दत्त जयंती येईपर्यंत आपल्याला दररोज ह्या मातीची पूजाही करायची. जेव्हा आपण देवपूजा करणार तेव्हा ह्या मातीला सुद्धा आपल्याला धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे, पूजाही करायची आहे. आणि दत्त जयंती झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला ही जी माती आहे ती आपल्या घरामध्ये एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये आपल्याला टाकायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहेत ते दूर होऊन आपल्यावर अखंड दत्तगुरूंची कृपाही होत असते.
हा उपाय आणि ही सेवा जी आहे तुम्ही आजपासून दत्त जयंतीपर्यंत कधीही करू शकतात किंवा तुम्ही दररोज उंबराच्या झाडाची पूजा आणि सेवा केली तरीसुद्धा तुम्हाला अनंतपटीने पुण्य प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.